महिला अत्याचाराचा निषेध, निषेध, निषेध. फाशीची शिक्षा त्या माणसाला व्हायलाच पाहिजे. साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. बोल बजरंग बली की जय. बोल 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 जागे वाले की जय.
गोविंदा म्हटलं की आपल्या सगळ्यांच्याच डोळ्यासमोर येतो तो उंचच उंच दहीहंडीचा थर आणि या थरावर चढणारा गोविंदा. एकेकाळी असं होतं की या गोविंदा पथकांमध्ये पुरुषांची मक्तेदारी पाहायला मिळायची, मात्र आता स्त्रिया सुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहेत, तसेच दहीहंडीमध्ये सुद्धा पुढे आहेत. आज आपण मुंबईतल्या गोरेगावमधल्या अशाच एका स्वास्तिक महिला दहीहंडी पथकाच्या ग्राउंडवरती त्यांचा सराव अ, अनुभवण्यासाठी आलेलो आहोत, त्यांचा इथपर्यंतचा प्रवास जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर तो प्रवास आता आपण इथे जाणून घेऊयात. गोरेगाव मधलं हे महिला स्वस्तिक पथक यावर्षी महिला अत्याचाराच्या निषेधाची हंडी फोडणार आहे.
महिला अत्याचाराचा निषेध, निषेध, निषेध. फाशीची शिक्षा त्या माणसाला व्हायलाच पाहिजे.
आता आपल्यासोबत स्वस्तिक महिला पथकाच्या संचालिका तसेच आंतरराष्ट्रीय कबड्डीच्या पंच आरती बारी आहेत, त्यांच्याकडूनच आपण या पथकाचा एकंदरीत प्रवास जाणून घेऊया.
दोन हजार सात पासून आम्ही महिला पथक सुरू केलंय आणि आता आमचं अठरा वर्ष पूर्ण झाली आहेत महिला पथकाला. यावर्षी अठरावं वर्ष आहे आमचं हे. तर आमच्या इथे राहुल व्यायामशाळा आहे आणि त्या त्याच्यात केणी सर आहेत. तर आम्ही त्यांना जाऊन भेटलो. त्यांनी बरेच वर्ष त्यांच्या पथकामध्ये मुलांचं मुलांचं पथक आहे त्यांचं आणि ते सात थर लावतात. तर त्या पथकातल्या राहुल केणी केणी सरांना आम्ही भेटलो राहुलच्या आणि त्यांना विचारलं की सर आम्हाला असं असं महिला पथक सुरू करायचंय आणि आमच्याकडे महिला पण आहेत, पण आम्हाला ती टेक्निक नाही माहिती, तर तुम्ही आम्हाला हेल्प कराल का? तर त्यांच्याकडे एक मुलगा दहीहंडीला दहीहंडीची प्रॅक्टिस करायचा कमळामध्ये. तर तो मुलगा माझा योगायोगाने भावाचा मित्र लहानपण लहानपणापासूनचा, आणि त्याला असं रिक्वेस्ट केली की आमच्याकडे तू, सरांनी सांगितलं की तू यांना जाऊन जरा टेक्निक वगैरे दाखव. तर जितू कालते त्याचं नाव आहे आणि त्या वर्षीपासनं तो आमच्याच पथकात आमचं प्रशिक्षण देत देत आला. आता गेले दोन वर्ष जरासं त्याचं ऑफिसचं वगैरे जॉब असल्यामुळे त्याला थोडासा टाइम कमी द्यायला मिळतो, नाहीतर तो आज पण ग्राउंडवर दिसला असता तुम्हाला. तर त्या मुलाने त्या वर्षी जे दोन हजार सातला आम्हाला इकडे येऊन थराची रचना कशी करायची याबद्दलची जी माहिती द्यायला सुरुवात केली आणि आमचे तेव्हा वर्षी त्या वर्षी गोविंदाला आठ दिवस म्हणजे आठ दिवस जेमतेम राहिले होते आणि आम्ही दहीहंडी दिवशी पाच थर लावले.
जेमतेम अठरा मुलींमध्ये आम्ही पाच थर लावले आणि त्या वर्षीपासून आम्ही नंतर मग दोन हजार चौदा, पंधरा, सोळा असे आम्ही सहा थर लावले. पण आम्ही प्रयत्न करतोय की सहा थर लावायचा आणि यावर्षी आमचा प्रयत्न सुरू आहे सहा थराचा. यावर्षी म्हणजे दरवर्षीच आम्ही एक समाजाला एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतो दहीहंडीच्या माध्यमातून आमच्या. आणि यावर्षी आम्ही जे काही महिलांवर अत्याचार सुरू आहेत पण वयाचा पण मर्यादा बघत नाहीयेत आणि त्याबद्दलच्या काही आमच्याकडे आम-, आमच्या महिलांनी आम्ही ठरवून यावर्षी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल निषेध म्हणून आम्ही प्रचार करणार आहोत. या गोष्टीचा आम्ही निषेध करणार आहोत आणि म्हणून हे आम्ही आज तुम्ही बा-, हे बघताय बोर्ड्स, तर ते आम्ही यावर्षी दाखवणार आहोत.
बदलापूर सारखं प्रकरण असेल किंवा कोलकातामधलं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणाचा भारतामध्ये आपल्या देशभरामध्येच एकंदरीत पडसाद उमटलेला असताना स्वस्तिक महिला दहीहंडी पथकाने यावर्षी त्यासाठी जनजागृती करण्याचं ठरवलेलं आहे. एकंदरीत या वर्षीची त्यांची थीम काय आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. हे काय आहे तुझ्या हातात, आम्हाला थोडक्यात याबद्दल सांगशील?
अ, आज आमच्या माझं नाव रुपाली दीपक सितप. मी या पथकामध्ये गेले आठ वर्षापासून आहे आणि यावर्षी आम्ही अशी थीम ठेवली आहे की अ, पुणे असो, कोलकाता असो किंवा बदलापूर कुठेही असो, जिकडे आता हे महिलावरती अत्याचार होतात, वय नाही, काहीच नाही. जसं की बोलतात की तरुण मुलींनी बाहेर जाताना स्प्रे घेऊन जावा किंवा जे पण काय असेल, अ, मसाले घेऊन जावे, ठीक आहे. पण ज्या ते तीन वर्षाचे, चार वर्षाच्या मुलं यांना आम्ही काय समजायचं? मला एक दोन वर्षाची मुलगी आहे. आज आम्हाला सरकारने लाडकी बहीण म्हणून योजना दिली आहे, पण त्याच्याऐवजी जर आज मी जेव्हा माझ्या मुलीला शाळेत पाठवेन तेव्हा माझ्या मनामध्ये जी भीती आहे ती मी कधीच काढू नाही शकत. मग तर सरकारने माझ्या मुलीसाठी किंवा जेवढ्या पण इकडे मुली आहेत किंवा महिला आहेत, जे पण कोण आहे त्यांच्यासाठी एक चांगली योजना आणावी किंवा त्यांच्यासाठी पण सुरक्षेसाठी काहीतरी करावं सरकारने, ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि यावर्षी आम्ही हेच थीम ठेवली आहे की आमचा तर अ, पूर्णपणे निषेधच आहे या सगळ्या गोष्टीसाठी.
भारताबाहेर आम्ही गेलो होतो, आम्ही लावले तिकडे थर, खूप छान प्रकारे केलं आम्ही तिकडे. पण आपलं इंडियामधलं जे आहे dahi handi, जो त्या दिवशीचा जल्लोष, मजा ती इंडियामध्येच आहे. तिकडे कल्चर हे करायला गेलो होतो प्रमोट करायला तिकडे आम्ही. अ, बाहेरचे पथक पण होते आमच्या सोबत. पण अ, जे अ, ज- गोकुळाष्टमीला मुंबईमध्ये जे आपले रोजचे अ, लावणारे मुलांचे थर, मुलींचे थर, अ, जो अख्खा दिवस जातो त्याच्यामध्ये पाऊस, ऊन, त्याच्यामधून फिरणारे मुली सगळ्या एन्जॉयमेंट असते फुल त्याच्यामध्ये. पूर्ण दिवस महिनाभर मुली प्रॅक्टिस करतात. तिकडे येतो आम्ही, महिनाभर एकत्र भेटतो, वर्षातून एकदाच भेटतो आम्ही महिन्यातून ते. तर मग खूप मजा असते इकडे. तिकडे पण केली मजा. बा- बाहेरच्या पथकातल्या मुली होत्या, विलेपार्ले, ठाणा, चु- चुनाभट्टी इकडनं पण मुली सर्व आलेल्या होत्या. त्यामुळे त्यांच्याबरोबर एक चांगल्या प्रकारचं ग्रुप झालं होतं आमचं. जे काय आम्ही आठ दिवस तिकडे गेलो, राहिलो फुल, तिकडे पण आम्ही धमाल केली. जसं इंडियामध्ये करतो तसं तिकडे न्यूयॉर्कला पण आम्ही फुल धमाल केली.
पण भारतात जास्त
हो, पण भारतात आपल्या इंडियामध्ये खूप मजा आहे.
माझं नाव स्मिता मंगेश गावकर आहे. अ, आपल्या दहीहंडीला जेव्हा म्हणजे आपण इन- भारतात खेळतो त्याच्यापेक्षा अमेरिकेमध्ये एवढी मजा नाही आली. ठीक आहे, आपण बाहेर जाऊन आपण आपल्या देशाचं प्रोत्साहन केलं आहे, नेतृत्व केलं आहे, पण जे आपल्या भारतात मजा येते ना, ती कुठेच मजा नाहीये दहीहंडीची स्पेशली.
अ, गेल्या वर्षी एकनाथ शिंदे यांनी दहीहंडीला खेळाचा दर्जा दिला. त्या संदर्भात अ, गो प्रो गोविंदामध्ये महिलांच्या सहभागाविषयी तुम्हाला काय वाटतं?
आम्ही गेल्या वर्षी सुद्धा प्रयत्न केला होता प्रो गोविंदासाठी, मग त्यामुळे त्यांनी प्रात्यक्षिक म्हणजे आपण म्हणतो ना एक एक्झिबिशन मॅच म्हणतो आपण, ती मॅच त्यांनी गेल्या वर्षी घ्यायचा प्रयत्न केला. म्हणून दोन पथकं त्यांनी बोलवली, एक पार्ला स्पोर्ट्स क्लब आणि एक शिवतेज. अ, सहा थर पार्ल्याने लावले आणि शिवतेजने पाच थर लावले तिकडे. तर अ, आमचा प्रयत्न होता की महाराष्ट्र, मुंबईतली महाराष्ट्रातली सा- जवळजवळ दहा बारा पथकं तिथे असावी, त्यांचं पण कॉम्पिटिशन असावं. आम्ही त्यांना रिक्वेस्ट पण केली होती, बट ते पॉसिबल नाही झालं. मे बी ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळे कदाचित त्यांना नाही पॉसिबल झालं. यावर्षी सुद्धा आम्ही रिक्वेस्ट केली, पण आमचं असं मत आहे की पुरुषांच्या धर्तीवर महिलांचा सुद्धा प्रो गोविंदा व्हायलाच हवा. Because of आज अ, महिला पण कुठे कमी नाहीयेत. आज पुरुष नऊ थर लावतायत, आठ थर लावतायत, तर महिला पण सहा, पाच थर, सहा थर, सात थराचा आता प्रयत्न सुरू आहे महिलांचा. तर यावर्षी सात थराचा जर विक्रम झाला तर आमची सगळ्यांची मागणी हक्काने असेल की महिलांचा सुद्धा प्रो गोविंदा हा लवकरात लवकर सुरू करावा.
ज्या महिला आपला छंद सोडून फक्त कर्तृत्वाच्या मागे किंवा जबाबदाऱ्यांच्या मागे धावतात आणि हा जो आपला छंद आहे तो सोडून मग कौटुंबिक जबाबदारी आल्यामुळे हे सगळं सोडतात, त्या महिलांना तुम्ही काय सांगाल?
अ, मला वाटत नाही आता म्हणजे माझ्याकडे ज्या महिला आहेत किंवा मुली आहेत त्या कौ- कौटुंबिक जबाबदारीतून सुद्धा वेळ काढून आज इकडे आहेत. बऱ्याचशा लग्न झालेल्या आहेत, त्यांची लहान मुलं आहेत, तरी पण त्या आज इथे आहेत. तर मला असं वाटतं की कुठेतरी महिलांनी आपले छंद जोपासावे. त्यांना जर वाटत असेल की हा ही dahi handi खेळायची आहे मला, तर त्यांनी बिनधास्त यावं. प्रत्येक महिलेने, प्रत्येक महिलेला एक अ, स्वतःची इच्छा असते, ती इच्छा कुठेतरी तिने मारू नये, कुठेतरी दाबून ठेवू नये. त्या प्रत्येक इच्छेचा त्यांनी आपल्या इकडे येऊन, ग्राउंडवर येऊन त्यांनी कुठेही त्यांना जे काही खेळ करायचे आहेत, त्यांना ज्या गोष्टीतून त्यांना स्वतःला अ, म्हणजे बरं वाटतंय किंवा काय त्यांना एंटरटेन मिळतंय, त्या गोष्टी त्यांनी कराव्यात. कुठेच महिलांनी थांबू नका, काहीतरी काही ना काहीतरी करत राहावं. आपल्याला म्हणतात ना, माणसाला आयुष्यात जीवन हे एकदाच मिळतं आणि त्या माणसाने आपला जीवनाचा एकदम उत्तम उपाय, उत्तम त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. आपलं मनसोक्त जगलं पाहिजे आणि प्रत्येक महिलेने मनसोक्त जगावं ही मी नक्कीच त्यांना विनंती करेन.
अशा प्रकारे निषेधाची हंडी फोडण्यासाठी ह्या सर्व महिला गोविंदा तयार झालेल्या आहेत, रेडी झालेल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. मी स्नेहा कासुर्डे, Loksatta live, Mumbai.